कोळी महासंघातर्फे महायुतीचे उमेदवार नरहरी झिरवाळ यांना जाहीर पाठिंबा. नाशिक दिंडोरी विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांच्या प्रचारार्थ वणी येथील कॉलेज मैदान येथे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांची सभा नुकतीच संपन्न झाली. या सभेदरम्यान कोळी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा विधान परिषदेचे आमदार रमेशदादा पाटील यांच्या आदेशान्वये तसेच युवा प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट चेतनदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातून समस्त कोळी महासंघाच्या वतीनं महायुतीचे अधिकृत उमेदवार नरहरी झिरवाळ यांना जाहीर पाठिंब्याचं पत्र वणी येथील प्रचार सभेदरम्यान उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांना देण्यात आलं. यावेळी नाशिक कोळी महासंघाचे युवा जिल्हा अध्यक्ष रवींद्र शेळके, सचिन धुळे जिल्हा सरचिटणीस संतोष भोई, दिंडोरी तालुका अध्यक्ष रोशन बोरस्ते, पप्पू माळेकर, योगेश पोटिंदे, महेश झंकार, पी के खराटे, योगेश रौंदळ, महेश झनकर तसेच दिंडोरी पेठ विधानसभा मतदारसंघातील कोहर, गोवळवाडी, मोहाडी, जानोरी, पाडे, निळवंडे, चाचडगाव, हत्तीपाडा, संगमनेर, वणी, खेडगाव, जवळके आणि दिंडोरी मतदारसंघातील कोळी महासंघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या सभेच्या निमित्तानं उपस्थित असणारे माझे दिंडोरी अमोल कदम, दिंडोरी आणि पेठ परिसरातील आलेले माझे सगळे मतदार बंधू भगिनी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I Athawale साहेब आणि इतर मित्रपक्षांचे उपस्थित असणारे सन्माननीय आजी माजी पदाधिकारी, पत्रकार मित्र, बंधू भगिनींनो, माझ्या तरुण मित्रांनो, आज इथं मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करण्याच्या करता आलेलो आहे. आज मी तुम्हाला महायुतीचं सरकार पुन्हा या राज्यामध्ये यावं आणि केंद्राचा मोठ्या प्रमाणावर निधी तुमच्या माझ्या राज्याला मोदी साहेबांच्याकडनं, अमित शहांकडनं, गडकरी साहेबांच्याकडनं, शिवराजसिंह चौहान साहेबांच्याकडनं आणि पियुष गोयल ह्या सर्वांच्याकडनं मिळावा. आणि म्हणून यावेळेस पुन्हा एकदा आपण दिंडोरी विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे अधिकृत उमेदवार जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत त्या नरहरी झिरवाळ यांच्या घड्याळाच्या चित्राचं बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करावं अशा प्रकारची विनंती करायला आलो आहे. माझ्या ह्या उमेदवाराला आणि महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला कोळी महासंघाने संघटनेचा पाठिंबा त्यांनी दिलेला आहे, त्याबद्दल रमेशदादा पाटील, प्रकाश बोबडे आणि राजहंस टपके यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. आमच्या लाडक्या बहिणी आमच्या बरोबर आहेत ते त्यांना दिसायला लागलं, त्याच्यामुळं त्यांच्या पोटात गोळा आलाय विरोधकांच्या, आणि म्हणून काही थापेबाजी त्यांनी करायला सुरुवात केली. त्यांच्या खोट्या नाट्या प्रचाराला बळी पडू नका, हीच तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो. आणि तुम्ही घड्याळाचं त्या ह्याच्यामधलं तिसरं बटन दाबून आपल्या ह्याला नरहरी झिरवाळला आणि माझ्याबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. मी सांगितलेल्या प्रश्नाची पूर्तता करण्याच्या करता मी देखील कुठं तुम्हाला कमी पडणार नाही, हा अजितदादाचा वादा आहे, हा देखील शब्द मी आपल्याला देतो. आणि प्रचंड मताधिक्याने महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये तुम्ही तुमचं काम करा, पुढचं काम मी माझं करीन, हाही शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद दादा. आवर्जून उपस्थित सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. नरहरी झिरवाळसाठी वीस नोव्हेंबरला आपल्या घड्याळ या बटन निशाणी समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजयी करायचं आहे. पुन्हा एकदा सर्व मान्यवरांचे मनापासून धन्यवाद, उपस्थितांचे धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.